नाच रे देवा संतांच्या मेळ्यात, नाच रे देवा नाच. नाच रे देवा संतांच्या मेळ्यात, नाच रे देवा नाच. नामदेव कीर्तनी रंगला रे, पांडुरंग भजनी दंगला रे. नामदेव कीर्तनी रंगला रे, पांडुरंग भजनी दंगला रे. पुंडलिकासाठी उभा वाळवंटी, पुंडलिकासाठी उभा वाळवंटी, युगा युगाला नाच. नाच रे देवा संतांच्या मेळ्यात, नाच रे देवा नाच. नाच रे देवा संतांच्या मेळ्यात, नाच रे देवा नाच. एकनाथ घरी राबतो रे, गंगेच्या कावडी भरतो रे. एकनाथ घरी राबतो रे, गंगेच्या कावडी भरतो रे. असा कसा छंद उगळीत गंध, असा कसा छंद उगळीत गंध, पंढरीचा हा दास. नाच रे देवा संतांच्या मेळ्यात, नाच रे देवा नाच. नाच रे देवा संतांच्या मेळ्यात, नाच रे देवा नाच. सखुबाई गेली पंढरीला, तिच्याच वेशात हा नटला. सखुबाई गेली पंढरीला, तिच्याच वेशात हा नटला. झाला सासुरवाशी धुनी भांडी घाशी, झाला सासुरवाशी धुनी भांडी घाशी, पंढरीचा हा नाथ. नाच रे देवा संतांच्या मेळ्यात, नाच रे देवा नाच. नाच रे देवा संतांच्या मेळ्यात, नाच रे देवा नाच. तुकोबाची गाथा वाचली रे, जनाबाई संगे दळतो रे. तुकोबाची गाथा वाचली रे, जनाबाई संगे दळतो रे. तिच्यावरचा आळ घेऊन गेला काळ, तिच्यावरचा आळ घेऊन गेला काळ, करुणी फुलांचा हार. नाच रे देवा संतांच्या मेळ्यात, नाच रे देवा नाच. नाच रे देवा संतांच्या मेळ्यात, नाच रे देवा नाच. नाच रे देवा संतांच्या मेळ्यात, नाच रे देवा नाच.